मी रीटा सरवैया, अ, विरार माजी नगरसेविका. अ, मला इथे अ, यायचं म्हणजे एक दिवस मी यूट्यूबवर व्हिडिओ बघितला की कुठली वस्तू अ, आपली हे होते तर इथे भेटते. पण माझा एक अनुभव असा आला की माझ्या भावाची मुलगीच्या अ, हे होता, गोदभराई होती आणि मी इथून अ, अहमदाबादला गेली आणि तिथे माझ्या एक लक्ष्मीहार होता, ती हरवला. म्हणजे मला भेटतच नव्हता, भेटतच नव्हता आणि अ, गोदभराई पण झाली. त्याच्यानंतर मला असं वा- माझी मुलगी असं बोलली की मम्मी तुम्ही घरीच राहिला असेल, तुम्ही घेतलंच नसेल. मी बोलली नाही, मी घेतलं आहे असं तसं. आणि भरपूर मला एकदम हे झाला. तर त्याच्यानंतर मला आठवण आली की एक अ, माझी कार्यकर्ता आहे, त्यांनी इकडचा एक व्हिडिओ टाकला होता की एक अ, असं सफाळामध्ये एक गैलाई देवी अ, आहे, ते हरवलेली वस्तू आहे ना, त्याची अ, मानता मानली तर तुमची वस्तू भेटून जाते. तर अ, मला तेव्हा अ, आठवण आली, तर मी व्हिडिओ बघितलं त्याच्यामध्ये आणि देवीला मी अ, हे साकडं टाकला की बाबा मला ते हार भेटला तर मी तुला शोधून येईल. ते व्हिडिओमध्ये असं अ, लिहिलेलं होतं की सफाळामध्ये आहे, पण कुठे आहे त्याचा ॲड्रेस नव्हता. तर योगानुयोग मी तिथून आल्यानंतर माझ्या ऑफिसला इकडे सफाळाचे एक आमचे आहे ओळखीचे, ती आले माझ्या ऑफिसला आणि त्यांच्या काही तरी काम होता. आणि आल्यानंतर ते सगळं झाल्यानंतर मी त्यांना विचारलं, भाऊ सफाळामध्ये अ, गैलाई देवीचं मंदिर कुठे? बोलते हां आमच्या गावातच आहे. तर मी बोलली की ठीक आहे, मला घेऊन जा तुम्ही. तर बोले ठीक आहे, तुम्हाला घेऊन जाईल. तर अ, माझ्या ते एक आहे रंजन पाटील म्हणून, त्याच्याच ते भाऊ होता, तर त्यांनी सांगितलं मी मॅडम तुम्हाला घेऊन जाईल. तर आम्ही एक दिवस इकडे आलो आणि अ, जे काही मी मानता मानली होती ती इकडे मी पूर्ण केली. आणि त्याच्यानंतर मी इथे आज तुमचे जे सगळं पदाधिकारी आहे त्यांनी मला सांगितलं होतं की गैलाई देवीच्या वर्धापन दिवस आहे तर तुम्ही या. आणि असं करून मी इकडे आली आहे. तर मी सर्वांना सांगते की हे देवीच्या तुमच्या कुठल्याही वस्तू हरवल्या असेल तर हे देवीची मानता केली तर तुमची वस्तू भेटून जाईल, असं माझ्या स्वतःचा अनुभव झालेला आहे आणि माझ्या लक्ष्मीहार भेटलेला आहे, म्हणून मी हे देवीला मानते.